नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मनुष्य मृत्यूनंतर कुठे जातो, माणूस मृत्यू पावल्यानंतर त्याच्यासोबत काय होतं, नक्की जाणून घ्या. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू होतो तेव्हा यमलोकातून दोन यमदूत आत्म्याला सोबत नेण्यासाठी येतात. यमदूत येताच आत्मा शरीर सोडतं आणि त्यांच्यासोबत यमलोकांकडे जाते. यमलोकात गेल्यावर यमदूत त्याला चोवीस तास तिथे ठेवतात आणि आयुष्यात त्याने कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत हे सांगतात. यानंतर आत्म्याला त्याच घरात सोडले जाते जिथे त्याचं आयुष्य गेलं. तेरा दिवस आत्मा आपल्या नातेवाईकांसोबत राहतो. ज्याने आयुष्यात चांगली कामे केली त्याला प्राण सोडण्यात फार त्रास होत नाही, परंतु ज्याने वाईट कृत्य केली आहेत त्याला आपले प्राण सोडताना खूप वेदना होतात अशी मान्यता आहे. तेरा दिवस पूर्ण केल्यावर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गावर जावे लागते. यमलोकला जात असताना त्याला तीन वेगवेगळे मार्ग भेटतात: स्वर्गलोक, पितृलोक आणि नरकलोक. व्यक्तीच्या कर्माच्या आधारे हे निश्चित केले जाते. पहिला मार्ग अर्ची म्हणजे देवलोकचा प्रवासाचा मार्ग मानला जातो. दुसरा मार्ग धूम मार्ग, पितृलोकचा मार्ग आणि तिसरा मार्ग उत्पत्ती विनाश, जो नरकात जाण्यासाठीचा मार्ग आहे. पाप आणि पुण्याला निर्धारित कालावधीपर्यंत भोगल्यानंतर आत्म्याला पुन्हा शरीर प्राप्त होते. माणूस जन्माला आला की त्याचा मृत्यू हा अटळ असतोच. पृथ्वीवरील जन्म घेतलेल्या प्रत्येक माणसाला मृत्यू हा येतोच. त्यामुळे प्रत्येकाने आपले जीवन हे आनंदाने जगावे. कोणत्याही गोष्टीची जास्त काळजी करत अजिबात राहू नये. माणसाचे कर्म हे त्याला स्वर्गात जागा मिळणार की नरकात हे निश्चित करीत असते. त्यामुळे प्रत्येकाने आपले चांगले कामे कशी करू याकडे लक्ष द्यायचे आहेत. मित्रांनो, माणसाचा मृत्यू झाल्यानंतर आपण अनेक विधी देखील करतो. जेव्हा माणूस मृत्यू पावल्यानंतर त्याला स्मशानभूमीत नेतात त्यावेळेस एक माठ खांद्यावर घेऊन त्याला होल पाडून प्रदक्षिणा घालतात आणि नंतर तो माठ फोडतात. तसेच डाव्या मनगटाने बोंब मारली जाते आणि सांगितले जाते की तुमचा आणि आमचा संबंध आता संपलेला आहे, तुम्ही येथून जा. त्यानंतर त्या प्रेताला जाळले जाते. त्याचा आत्मा हे सर्व पाहत असतो. नंतर तो आत्मा आपल्या प्रेतावर काही वेळ तसाच बसलेला असतो. सर्व माणसे अग्नी देऊन घरात येतात आणि घरात दिवा देखील लावतात आणि आपल्या घरामधील पिठले भात खातात. मेलेल्या व्यक्तीला पुढचा मार्ग दिसावा यासाठी दिवा देखील घरामध्ये लावला जातो. दहा दिवसानंतर त्या जाळलेल्या प्रेताची राख घेऊन नदीमध्ये सोडली जाते. तसेच अग्नी देणाऱ्या व्यक्तीचे दाढी केस कापले जातात. हे सर्व काही तो आत्मा पाहतच असतो. नंतर आपण सर्व विधी करून घेतो. मृत्यूनंतर तेरा दिवस तर आत्मा पृथ्वीवरच असतो. आपण मेलो आहेत हे समजून घेण्यासाठीच माणसाला खूप वेळ लागतो. मृत माणसाचा आत्मा तेरा दिवस त्याच्या जवळच्या लोकांच्या आसपास असतो. वरीलप्रमाणे माणूस मृत्यू पावल्यानंतर त्याच्यासोबत या सर्व घटना घडत असतात.
त्यामुळे मित्रांनो, जे देवाने आपल्याला सुंदर जीवन दिले आहे ते अगदी आनंदाने जगा. इतरांशी प्रेमाने वागा. कोणाबद्दलही वाईट विचार डोक्यामध्ये आणू नका. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.